नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth Gurulilamrut YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. या दिवशी तुळशीला चुकूनही घालू नये पाणी, नाराज होऊ शकते माता लक्ष्मी. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनात आनंद येतो आणि घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. तथापि तुळशीला रोज पाणी घालणे देखील अयोग्य मानले जाते. त्यासाठी दिवसही निश्चित करण्यात आले आहेत. आयुर्वेदात तुळशीची वनस्पती खूप फायदेशीर असल्याचे सांगितले आहे. हिंदू धर्मात या वनस्पतीची देवता म्हणून पूजा केली जाते. घराच्या अंगणात तुळशीचे रोप असेल तर त्या घरात सुखशांतीचे वातावरण राहते असे म्हणतात. या वनस्पतीचे औषधी गुणधर्म देखील खूप फायदेशीर मानले जातात. त्यामुळेच औषधी बनवताना त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. हिंदूच्या श्रद्धाबद्दल सांगायचे तर तुळशीच्या रोपामध्ये देवी लक्ष्मी वास करते. या चुका करू नका. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनात आनंद येतो आणि घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. तथापि तुळशीला रोज पाणी घालणे देखील अयोग्य मानले जाते. त्यासाठी दिवसही निश्चित करण्यात आले आहेत. याउलट जर तुम्ही रोज तुळशीला पाणी अर्पण करत असाल तर तुम्हालाही नुकसान होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी तुळशीच्या रोपामध्ये पाणी टाकू नये. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार तुळशी माता रविवारी भगवान विष्णूचे निर्जला व्रत पाळते. अशा स्थितीत जल अर्पण केल्याने त्यांचा उपवास मोडू शकतो. यामुळेच या दिवशी तुळशीला पाणी घालणे टाळावे असे सांगितले जाते.
एकादशीचा दिवस भगवान विष्णू आणि माता तुळशीला अतिशय प्रिय आहे. देवउठानी एकादशीचा दिवस तुळशी मातेसाठी अधिक खास मानला जातो, कारण मान्यतेनुसार या दिवशी तिचे लग्न झाले होते. अशा स्थितीत एकादशीला तुळशीच्या रोपामध्ये पाणी टाकू नये. या दिवशी तुळशी मातेचे व्रतही पाळले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. तुळशीच्या संबंधित काही गोष्टी जाणून घेऊया. खूप प्रयत्न करून देखील व्यवसायात किंवा नोकरीत मनासारखे मनाप्रमाणे यश मिळत नसेल तर आपल्याला गुरुवारी एक उपाय करायचा आहे. आपण हा उपाय गुरुवारी किंवा कोणत्याही शुभ दिवसाला करू शकता. या दिवशी आपल्याला श्याम तुळस अर्थात काळ्या तुळशीच्या जवळ असलेली गवत घेऊन पिवळ्या रंगाच्या कापडात बांधायचे आहे आणि हे आपल्या तिजोरी, लॉकर, व्यवसायातील गल्ला किंवा किमती दागिने वस्तू ठेवत असलेल्या जागेवर ठेवायचे आहे. याने निश्चितच प्रगती होईल. आपल्याला संतांकडून सुख मिळत नसेल किंवा आपल्या ऐकण्यात संतान नसेल तर रविवारीला तुळस तोडू नये, म्हणून इतर दिवशी तुळशीचे 3 पाने तोडून संतांना खाऊ घातल्यास संतान आपल्या सांगण्यात राहील. तसेच तुळशी पूजन करताना आपल्याला सुवासिनी दिसल्यास तिला लक्ष्मी स्वरूप मानून तुळशीचे वाहिलेले कुंकू लावावे आणि तेच कुंकू आपल्या संतानाला देखील लावावे. याने त्याची वागणूक चांगली होईल, वाईट संगत असल्यास दूर होईल. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीचं झाड पूर्व दिशेकडे असावं. असं करणं शक्य नसल्यास उपाय करण्याच्या 2 दिवसापूर्वी तरी झाडाची दिशा परिवर्तित करून द्यावी. तसेच ज्या कन्येचा विवाहाचा योग येत नसेल तिने दक्षिण पूर्व दिशेत तुळशीचं झाड ठेवून पूजन करावे. विवाहाचे योग जुळून येतील. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. Shree Swami Samarth. Shri Gurudev Datta.